काचेच्या बशीत बदामी हलवा. शिवरामराव ऐकताय ना? काचेच्या बशीत बदामी हलवा. शिवरामराव आधी पहिल्या बायकोला घालवा, नंतर मला बोलवा.
त्याचप्रमाणे मावशी ऋषभ पदरे, ऋषभ पदरे यांचेही नाव घ्यायचं आहे. त्यांच्याकडे 101 रुपयाचं पारितोषिक. मावशी ऋषभ पदरे.
ऋषभराव फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. ऋषभराव फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला, खर्च करीन मी तुमच्यावर. फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला, खर्च करीन मी तुमच्यावर. तुम्ही फक्त साईन करा तुमच्या चेकबुकवर. आणि रसिको, या मावशीला लाईक करायला विसरू नका तुम्ही तुमच्या फेसबुकवर.
त्याचप्रमाणे मावशी जयश्री सुकम, जयश्री सुकम यांचे नाव घ्यायचे. 200 रुपयाचं पारितोषिक. जयश्री सुकम.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. आणि जयसिंगराव तुम्ही जे आहेत माझ्या जीवनाची पहिली चॉईस.
त्याचप्रमाणे मावशी मनोज गावडे यांच्याकडे मी 101 रुपयाचं पारितोषिक. मावशी मनोज गावडे.
गेले होते पंढरपूरला, आणला लाल लाल फेटा. गेले होते पंढरपूरला, आणला लाल लाल फेटा. आणि जयसिंगराव तुम्हाला सॉरी
मनोज
आणि मनोजराव तुम्हाला जर मावशीची आठवण आली तर बोरिवली स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर भेटा.
त्याचप्रमाणे मावशी सुधीर शेडगे, सुधीर शेडगे यांच्याकडे मी 201 रुपयाचं पारितोषिक आहे. त्यांचं नाव घ्यायचं आहे.
वाकडे तिकडे हरीण त्याचे इवलेवलेसे पाय. वाकडे तिकडे हरीण त्याचे इवलेवलेसे पाय. अहो सुधीरराव कुठे दिसत नाही, फटके आले, गटारात पडले की का?
आता ज्यांनी ज्यांनी नाव घ्यायला सांगितले ते आतापर्यंत 40च्या घरातले असतील, त्यांच्यासाठी खास ऐका.
त्याचप्रमाणे
परातीत परात तांब्या पितळेची परात, परातीत परात तांब्या पितळेची परात, हिला जाऊन घ्या, हिला घेऊन जा घरात तर तुमची आईस काढेल वरात.
गव्हाचं पोतं सुईनं वसवलं, गव्हाचं पोतं सुईनं वसवलं, आणि या राधेनं तुम्हाला पावडर लावून फसवलं.
काठीत काठी वेताची काठी, काठीत काठी वेताची काठी, मावशीची भरले साठी, तरी पण येडे लागले साडे मावशीच्याच पाठी.
हॅलो मावशी मनोज शिवकर यांचं नाव घ्यायचंय. 200 रुपयाचं पारितोषिक आहे. मनोज शिवकर.
या रेशमी बंधनाला कोणी म्हणतात मंगलसूत्र तर कोणी म्हणतात डोरलं. या रेशमी बंधनाला कोणी म्हणतात मंगलसूत्र तर कोणी म्हणतात डोरलं.
मनोहर.
पण मनोहरराव तुमचं नाव मी माझ्या हृदयात कोरलं.
हो मनोहरराव, तुम्हाला ही चुना लावते ऐका.
चिपळूणला ट्रेन थांबते मत्स्यगंधा, चिपळूण स्टेशनला ट्रेन थांबते मत्स्यगंधा, आणि मावशीचं एकच काम, सगळ्यांची नाव घ्यायचं एकच धंदा.
मेथीच्या भाजीत खोबरं टाकते किसून किसून, मेथीच्या भाजीत खोबरं टाकते किसून किसून.
हर्षद.
हर्षदराव, तुमचं नाव घेते पण तुमची बायको बसायची रुसून.
क्या बात है.
ज्यांना कोणाला नाव घ्यायचं असेल त्यांच्यासाठी खास, आणि त्यांनी तिकडे भेटा, मी सांगते तिकडे. इवल्या इवल्या वेलीचे इवले इवले देठ, इवल्या इवल्या वेलीचे इवले इवले देठ. मावशीची जर एवढीच आठवण येत असेल तर घाटकोपरच्या स्टेशनला येऊन भेट.